नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण त्रिशूल वात बनवणार आहोत 121 पदराची, दसऱ्यासाठी लावण्यासाठी खास. तर आपल्याला त्रिशूळ बनवायचं आहे, 121 पदरं घ्यायचे असते. तर याने मी मोजून घेते सगळे पदरं 121. हे आपले पूर्ण 120 पदरं झाले. आता आपल्याला 21 घ्यायचे ना, पूर्ण 21 घ्यायचे. तर हे अखंड पदरं घेतलेले आहे मी, त्यामुळे हे पूर्ण परत पूर्ण एक पदर घ्यायचा, म्हणजे 121 पदरं पूर्ण अखंड घेतलेले. तर आपल्याला आता ही दोरा तोडून टाकायचा. आपण ही त्रिशूल वात बनवणार आहोत, अखंड वात आहे ही. आपल्याला याचा त्रिशूळ बनवायचा आहे.
याच्यातले आपल्याला परत थोडे पदर काढून इकडं साईडला ठेवायचे. आपल्याला याचं त्रिशूळ बनवायचं आहे आणि बाकीचे पूर्ण हे करून घ्यायचे. आपण हे त्रिशूल बनवणार आहोत. ही इथं इकडं राहू द्यायची ही वात. परत अजून थोडंसे इकडनं एक घ्यायची. हे पहा, आपली ही अखंड वात आहे. तीन पदरं साईडला काढले तरी चालतं तुम्ही, पण मला हे अशी केलेलीच आवडते म्हणून मी आपल्याला हे त्रिशूल बनवायचं आहे. हे पहा, आपली ही त्रिशूल वात आहे. आपण देवीचं त्रिशूळ बनवणार आहोत. अखंड वात आहे ही आपली. आपल्याला इथं थोडा कापूस घ्यायचा आणि इथं हे बांधून टाकायचं आहे. सोपी आहे ही वात, पण काय अवघड नाही. आपण हे त्रिशूळ तयार करायलोत. हे दोन्ही टोकं बरोबर घ्यायचे इथे. हे पहा, परत इथं थोडा दोरा घेऊन बांधून घ्यायचं. ही 121 पदराची नवरात्रीमध्ये दसऱ्याच्या दिवशी लावायची.
हे पहा, ही आपली ही त्रिशूळ वात आहे. तर हे पहा, झाली आपली त्रिशूळ वात तयार. ही गायच्या तुपात भिजवा आणि हा पुढचा टोके हा लावून द्यायचा, बरोबर हे जळल्या जातं परत. तुम्हाला हे एक टोक लावायचं असलं तर असं पण लावू शकता, तिन्ही टोकं एकत्र करून असं पण लावू शकता. हे तिन्ही एकत्र करून त्रिशूळचे तिन्ही एकत्र करून अशी पण लावू शकता. तिन्ही एकत्र करायचे असेल. ही आपली त्रिशूळ वात तयार झाली. हा इथं गायच्या तुपात भिजवायचे आणि हा टोक लावून द्यायचा. ही आपली त्रिशूळ वात 121 पदराची वात आहे ही. करून बघा आवडली तर.